चला, आता बघा, माझ्याकडे लक्ष द्या सगळ्यांनी. कॉन्ग्रुअन्स सेगमेंट आपल्याला चेक करायचा. काय चेक करायचं बेटा? कॉन्ग्रुअन्स सेगमेंट. काय चेक करायचं आहे? कॉन्ग्रुअन्स सेगमेंट. तर याच्या आधी आपल्याला कॉन्ग्रुअन्सचा अर्थ माहित असणे आवश्यक आहे. काय माहित असणे आवश्यक आहे बेटा? कॉन्ग्रुअन्स म्हणजे काय होते? आता यांनी जे जे आपल्याला सगळे एक्झाम्पल्स दिलेले आहे, पहिले त्याला रीड करू, कारण की डायरेक्ट प्रॅक्टिस सेट सॉल्व्ह केलं तर तुम्हाला 100% समजणार आहे. परंतु हा शब्द फ्युचरमध्ये कधी पण तुमच्या डोळ्यासमोर आला तर ते शब्द तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. समजलं बेटा? तर समोर काय माहिती दिली आहे त्यांनी, पहिले ते रीड करून घेऊ आपण, त्याच्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी समजणारच. बरोबर आहे की नाही? चला बघा, सगळ्यात पहिली माहिती काय दिली आहे त्यांनी. हा, चला बघा, दिसत आहे सगळ्यांना? Are they of the segments same segments length? You cannot pick up a place one the segment over the other segment. The trans the segment AB along with the name of the point on the sheets on the transparent paper and they place these new segments on a seg PQ. Verify that if the point A is placed on a point P and then B all on the Q, it means that segment AB is congruent to each other. आता याचा अर्थ काय होते बेटा? याचा अर्थ काय होते? एक पीस ऑफ पेपर घ्या म्हणते. सपोज टू बी हा पेपर घेतलाय मी, ओके. तर या पेपरला जर मी अशा प्रकारे फोल्ड केलं, अशा प्रकारे फोल्ड केलं, ठीक आहे. तर याला मी इथे नाव देऊन देतो पहिले तुम्हाला लक्षात येण्यासाठी. ये बेटा, या या या. बघा, याला मी नाव देतोय समजा, सॉरी, चला या साईडला याला नाव देतोय मी PQ. काय देतोय बेटा? पी आणि क्यू. दिसत आहे सगळ्यांना? PQ. आता याला मी काय करणार, मधातून फोल्ड करणार. काय करणार बेटा? फोल्ड. आणि याला एक्झॅक्ट मॅच केल्यानंतर या साईडला PQ आहे ना, या साईडला मी काय लिहितो, दुसरं काहीतरी लिहितो. काय लिहू? यांनी दिलेलं आहे का? AB दिलाय, ए आणि बी. तर आतापर्यंत पहिले एकच सेगमेंट होती, एक तर AB किंवा इथून मोजलं तर PQ, बरोबर आहे की नाही? एकच सेगमेंट, सेगमेंट म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, the line which has a two end point, बरोबर आहे की नाही? Which do not extend on the another sides, म्हणजेच की दोन्ही साईडला एक्सटेंड होणार नाही. It's a part of a line, बरोबर आहे की नाही? ते लाईनचा एक तुकडा असतो, बरोबर आहे की नाही? तर हा एक सेगमेंट आहे. जर मी याला पेपरला फोल्ड केल्यानंतर आता दोन सेगमेंट तयार झाले. दिसत आहे दोन सेगमेंट, एक खालची आणि एक वरची, बरोबर आहे? आता या दोन सेगमेंटची लेंथ जर मी इक्वल आहे किंवा नाही, कशा आहे का? आहे का दोघांची लेंथ इक्वल दिसत आहे का? यस, एक्झॅक्ट मॅच झालाय की नाही? म्हणजेच की PQ is congruent to AB किंवा AB is congruent to याचा अर्थ काय होतो की जे सेगमेंट AB आहे हे एक्झॅक्ट सेगमेंट PQ एवढी आहे. यांच्यामध्ये point of sorry segment of the congruence म्हणजे समानता आहे. काय आहे बेटा? समानता. आणि या समानता म्हणजेच की सेम सेम या शब्दावरच आपल्याला पूर्ण वर्क करायचं आहे. इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? आता यांनी आपल्याला डेफिनेशन सुद्धा दिलेली आहे, बघून घ्या काय दिलेली आहे त्यांनी. कॉन्ग्रुअंटचा अर्थ काय होतो? We can infer from this that if two line segment have the same length, they coincide with exactly with each other, then it is they are the congruent to each other. म्हणजेच की जर दोन सेगमेंट लाईन एक एक्झॅक्ट एकमेकावर कोलाइड केले आपण तर ते दोन्ही एक सारखे असेल, म्हणजेच की काय आहे ते कॉन्ग्रुअंट आहे. काय आहे बेटा? कॉन्ग्रुअंट आहे. समजलं का बेटा? सिंपल आहे एकदम, 100% क्लिअर आहे. आता कॉन्ग्रुअंट सेगमेंट समजली तुम्हाला, म्हणजेच की दोन्ही एक समान असेल तर ते कॉन्ग्रुअंट आहे, बरोबर आहे की नाही? आता यांनी प्रॅक्टिस सेट मध्ये बघा किती सिंपल क्वेश्चन्स दिलेले आपल्याला. हे झालं तुमचं प्रॅक्टिस सेट. तर प्रॅक्टिस सेट आधी त्यांनी आपल्याला एक एक्झाम्पल सुद्धा दिलेले आहेत, ते सुद्धा आपण स्टडी करू. बघा, पॉइंट ऑफ कॉन्ग्रुअन्स किंवा point of segment of congruence समजलं ना तुम्हाला? म्हणजेच की पहिली सेगमेंट दुसऱ्या सेगमेंटच्या समान असेल म्हणजेच की ते काय आहे? सेगमेंट कॉन्ग्रुअंट आहे. आणि त्याचं सिग्नेचर कशाने दर्शवलं जाते? अशी is equal to चा साईन आणि त्याच्यावर आडवा एस. तर हा जो सिम्बॉल आहे हा कॉन्ग्रुअन्सचा सेगमेंट आहे. कशाचा आहे बेटा? कॉन्ग्रुअन्सचा. तर यांनी काय म्हटलंय बघा, सेगमेंट एबी, सेग एबी म्हणजे काय होते बेटा? Segment AB is congruent to segment DC. म्हणजेच की त्यांनी असं म्हटलं आहे सेगमेंट एबी जे आहे कॉन्ग्रुअंट टू आहे डीसीच्या, म्हणजे जेवढी एबी असेल तेवढीच डीसी आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि या डायग्रामवर आपण चेक करणार कुठं एबी बघा, एबी हे बघा, ही झाली एबी, बरोबर आहे की नाही? एबी आणि सारखी आहे म्हणते डीसीच्या, हे झाले डीसी. तर या दोघांची मेजरमेंट सारखी आहे का? हो. मोठी छोटी दिसत आहे का? नाही. म्हणजेच की they both are congruent to each other. समजलं बेटा इथपर्यंत? सेम अशाच प्रकारे याच डायग्रामला बघून आपल्याला सेगमेंट एई किंवा अदर दोन सेगमेंटचे आन्सर द्यायचे आहे. समजलं बेटा? अजून एक example, segment AE is congruent to segment BH. Segment AE कुठे आहे बेटा? हे बघा, हे आतमध्ये दिसत आहे. Segment AE congruent to segment BH. B कुठे आहे बघा, बघा हे बी BH आहे की नाही सारखे? फक्त असे वर खाली झालेले आहे, परंतु यांना जर आपण एकमेकावर कोलाइड केलं म्हणजे एकमेकावर ठेवलं असं, तर वर खाली न करता एक्झॅक्ट ठेवलं तर ते सारखे राहणार, बरोबर आहे की नाही? म्हणजे या दोघांमध्ये कोणतं सिग्नेचर येते? कॉन्ग्रुअन्सचा. समजलं बेटा इथपर्यंत?
हे सुद्धा बरोबर आहे. आता तिसरं कोणतं आहे बघा, सेगमेंट EF. कुठं दिसत आहे EF? बघा, हे सेगमेंट EF, याचा पॉइंट ऑफ कॉन्करन्स कोण आहे सांगा बरं. HG पहिलं तर बरोबर आहे. हे काय आहे बेटा? HG. या दोघांचे लाईन ऑफ सेगमेंट कसे आहे? कॉन्ग्रुअंट आहे, समान आहे. समजलं बेटा? तर याचा आन्सर काय येते बेटा? सेगमेंट H आणि G. बरं, एकच आहे का अजून पण भेटते? सांगा कोणता आहे? AD. शाबाश. तर इथं सेगमेंट AD सुद्धा आन्सर येणार. समजलं का बेटा इथपर्यंत? काही डाऊट आहे कोणाला? 100% समजत आहे? कॉन्ग्रुअंटचा कन्सेप्ट क्लिअर झाली सगळ्यांना? चला ठीक आहे. DF चा कॉन्ग्रुअंट कोण आहे सांगा मला. DF कुठं आहे बघा, हे DF चा कॉन्ग्रुअंट कोण आहे? CG. शाबाश. कोण आहे बेटा? CG. इथपर्यंत समजलं? सेम अशाच प्रकारे आपल्याला आता प्रॅक्टिस सेट सॉल्व्ह करायचा आहे. समजलं? चला चला, प्रॅक्टिस सेट 6 काय बेटा? प्रॅक्टिस सेट पहिले मी समजून सांगतो, त्याच्यानंतर रायटिंग वर्क करू आपण, ठीक आहे. तर प्रॅक्टिस सेट 6 मध्ये काय म्हटलंय त्यांनी बघा, question number first, write the name of the pairs of congruent line segment, use a divider to find them. आता त्यांनी म्हटलं आहे ओळखण्यासाठी डिवायडरचा वापर करा. तर तुमच्या कंपास बॉक्समध्ये डिवायडर आहे का? काढा बाहेर. काढलं का बाहेर? आता बघा, ज्याला डिवायडर माहित नसेल त्यांनी बघून घ्या. हा आहे आपला डिवायडर. कशासाठी वापरतो याचा? लेंथ मोजण्यासाठी, मेजरमेंटसाठी हा डिवायडरचा वापर केला जाते. आता का बरं याचा वापर करायचा? तर त्यांनी जी आपल्याला डायग्राम दिलेली आहे या डायग्रामच्या मदतीने आपल्याला हे असं डिवायडर च्या मदतीने असं मोजायचं आहे आणि एक्झॅक्ट एवढीच अजून कोणती सेगमेंट दिलेली आहे ती आपल्याला लिहायचं आहे. सिंपल सिंपल आहे की नाही? तर याचा एकदम सिंपल तरीका तुम्हालाच माहिती आहे तुमच्याच डिवायडरनुसार. मला सांगा, सुरुवात कुठूनही करू शकतो आपण, तुम्ही सांगा कुठून करू? हो, जी पासून करू, पण कोणासोबत करू? बी पासून करू, ठीक आहे. बघा, डिवायडर मध्ये सेगमेंट GB major करा, सेगमेंट GB major करा, कट टू कट. आणि आता कोणत्या जी नुसार GN, GM, GD, GE किंवा GC वर तेवढाच भेटते सांगा.
GC. म्हणजे GB कुठं आहे? GB जेवढी लेंथ आहे तेवढी GC सुद्धा आहे. आणि GB हे काय आहे बेटा? सेगमेंट आहे. तर आपण कसं लिहू शकतो? सेगमेंट म्हणजेच की सेग GB. काय आहे GB? Congruent. काय बेटा? कॉन्ग्रुअंट टू सेग कोणासोबत? GC. समजलं का? मेजरमेंट चांगल्याने केली ना बेटा? शाबाश, समजलं. आता सेम अशाच प्रकारे मी मोजतो GR मोजतो आता. तर segment GR, segment GR is congruent to GR जेवढं आहे तेवढंच अजून कोण आहे सांगा? GM. म्हणजेच की आन्सर मध्ये सेग GM. कोण आहे बेटा? Segment GM. समजत आहे का बेटा? शेवटला लास्टला बेटा समजत आहे ना? अजून मला सांगा, समजा आता आर झाला GC, GC तर आपला ऑलरेडी आहे. जी आणि ई च सांगा. GE च कोण आहे? GE च नक्की नक्की. चला तर मग GN पण निघते, GM check करा ना, तुमच्याकडे डिवायडर आहे, माझ्याकडे हातात नाही डिवायडर नाहीये. GR म्हणजेच की सेगमेंट GE सोबत कोण येणार बेटा कॉन्ग्रुएंट मध्ये? Segment GR. आता अशा प्रकारे तुम्ही बाकीचे सुद्धा लिहू शकता. तर हा क्वेश्चन नंबर फर्स्ट समजला का सगळ्यांना? 100% हातवर करा कोणा कोणाला समजला? नक्की, शाबाश. आता क्वेश्चन नंबर 2 मध्ये त्यांनी काय म्हटलं आहे बघा. On the line below the distance between any two adjoining point shown on it equal, hence fill in the blanks. म्हणजेच की अगेन सेम अशाच प्रकारे, परंतु आपल्याला लेटर्स नुसार घ्यायचं आहे. ठीक आहे. तर सेगमेंट AB, segment AB चा पॉइंट ऑफ कॉन्करन्स कोण राहणार सांगा बरं. हे बघा, AB म्हणजेच की एकदम जवळ जवळची एक ऍडजसंट वाले घेतले आहे. तर मग AB च्या नंतर कोण घेणार सांगा? WX सुद्धा घेऊ शकतो, AB सुद्धा घेऊ शकतो, BC घेऊ शकता, YZ सुद्धा घेऊ शकतो, QP सुद्धा घेऊ शकतो. म्हणजेच की एक ऍडजसंट लेटर कोणते घेऊ शकतो आपण, बरोबर आहे की नाही? तर सेगमेंट AB चा राहणार सगळे सेगमेंट WX घेऊन घेऊ आपण. समजलं का बेटा? आता इथं बघा सेग BY, B आणि Y कुठं बघा, हे झाला आपला B आणि हे झाला आपला Y. किती लेटरचा गॅप आहे बेटा? 3 लेटरचा. सेम अशा प्रकारचा अजून 3 लेटरचा गॅप वाला कोणताही घेऊ शकता. सांगा कोणता? हा सांगा कोणता घेऊ? हा YC, YC नाही होत, AZ. हे ए आणि हे झेड, हा AZ होऊ शकते. बघा ए 1 2 3 लेटर सोडलं की झेड, तर इथं काय होऊ शकते? AZ. अशा प्रकारे सुद्धा समजलं आता? समजलं सगळ्यांना? समजलं बेटा? लास्ट इकडे, लास्ट बेटा, इकडे बेटा, नक्की समजलं ना?
काढता येणार? तर क्वेश्चन नंबर फर्स्ट आणि सेकंड मधलं practice set number question number first आता तुम्हाला टाकायचं आहे, हे सॉल्व्ह करायचं आहे आता, आणि हे तुम्हाला होमवर्क मध्ये टाकतो, म्हणजेच की आपला हा प्रॅक्टिस सेट आज संपून जाणार आपला, बरोबर आहे की नाही? तर फास्ट मध्ये न बोलता पहिले प्रॅक्टिस सेटचं नाव टाकणे, डायग्राम काढून अँसर लिहिणे, हा तुमचा क्लास वर्क. ठीक आहे, चला फास्ट मध्ये कव्हर करा बेटा. हो चला, काही इश्यू नाही. आता आपला बघा नेक्स्ट आहे बेटा, नेक्स्ट आहे आपला काय आहे नेक्स्ट? CONGRUENCE of angle. काय आहे बेटा? Congruence of angle. Congruence of angle म्हणजेच की आता जसं आपण सेगमेंट बद्दल बघितलं होतं, सेम तसं आता अँगल बद्दल आहे, समजलं? तर कॉन्ग्रुअन्स ऑफ सेगमेंट मध्ये काय बघितलं होतं, एका सेगमेंट आणि दुसऱ्या सेगमेंटचा जो डिस्टन्स आहे समान आहे का ते चेक करत होतो. कोणाच्या मदतीनं? डिवायडरच्या मदतीनं. आणि आपण काय करत होतो, सांगत होतो की हो हे दोन segment congruent to each other आहे, असंच केलं ना आपण. तर आता याच्यातनी सेगमेंटच्या व्यतिरिक्त काय दिलंय त्यांनी बेटा? अँगल्स. काय दिलेलं आहे? अँगल्स. आणि अँगल्सला जर आपल्याला मोजायचं असलं तर कशाने मोजतो आपण? अबे अँगल प्रोटॅक्टर. कशाने मोजतो बेटा? प्रोटॅक्टर. आता प्रोटॅक्टरच्या मदतीने पण मोजू शकतो ना, आपल्याला डायरेक्ट बघितल्यानंतर पण लक्षात येतेच, कारण की त्यांनी लिहून दिलेलं आहे आपल्याला, बरोबर आहे की नाही? तर चला आता बघू याच्यातनी. चला दिसत आहे बेटा डायग्राम? आता बघा यांनी जे डायग्राम दिलेलं आहे याला कम्पेअर करायचं आहे आपल्याला. तर डायग्राम कोणती आहे बघा, हे बघा डायग्राम कोणती आहे, मेजर अँगल ABC, म्हणजे अँगल ए बी आणि सी कितीचा आहे बेटा? 35चा आहे. कितीचा आहे? 35. तर सेम ABC 35 आहे, असाच 35 डिग्रीचा अँगल अजून कुठं दिसतंय बघा, कुठे आहे बेटा? SPM, म्हणजेच की मेजर अँगल SPM. काय बेटा? SPM, angle SPM हा कशा आहे? कॉन्ग्रुअंट टू इच अदर. कशा आहे? Congruent to each other. समजलं बेटा? आता सेम अशाच प्रकारे बघा NIT, angle NIIT कितीचा आहे बेटा बघा बरं, 90 डिग्री. अजून कुठं दिसत आहे NI? हा दोन आहे बघा, RT नाही 100चा आहे. काय आहे बेटा? SRI. तर मेजर अँगल SRI हे सुद्धा कितीचा आहे बेटा? 90चा आहे. तर मग याला सुद्धा कोणता साईन येणार? कॉन्ग्रुअंटचा साईन येणार, बरोबर आहे की नाही? सेम अशाच प्रकारे बघा हे 100 आहे, PTQ, measure angle PTQ congruent कोणाच्या आहे सांगा बरं?
R T S. समजलं बेटा? सगळ्यांना चांगल्याने समजत आहे? तर हे असं झालं. अशा प्रकारे अजून कोणतं राहिलंय का? नाही राहिलंय. आता हेच जे अभ्यास आहे, हेच जे प्रॅक्टिस आहे, आपल्याला आपल्या प्रॅक्टिस सेट मध्ये करायची आहे. तर हे समजलं का? आयडेंटिफाय करता येणार? आता आपण प्रॅक्टिस सेट मध्ये सुद्धा अशाच प्रकारे करणार. तर ते प्रॅक्टिस सेट, हो 2 मिनिटं थांबा. तर अशाच प्रकारे प्रॅक्टिस सेट मध्ये सुद्धा आपल्याला दिलेलं आहे. तर तुम्ही काय करायचं बघा, इकडे लक्ष द्या. पहिले टायटल टाका मला, कॉन्ग्रुएंट ऑफ अँगलचा टायटल टाका. तुम्हाला वर्क होमवर्क मध्येच देतो, टेन्शन नका घेऊ. प्रॅक्टिस सेट साठी जागा सोडली का? बरं, एक काम करा, मी जे सांगतो तो चांगले समजून घ्या, काय काय तुम्हाला होमवर्क मध्ये लिहून आणायचं आहे. हा, चांगल्याने लक्ष द्या.